नांदगावमध्ये जरांगे पाटलांचे पहाटे आगमन. स्वागतासाठी थांबलेल्या नागरिकांमधील एका व्यक्तीचा हृदयविकाराने मृत्यू. जरांगे पाटलांचा नाशिक दौरा दिवसभर सुरू होता. यामध्ये भेटीगाठी, सभा या दरम्यान सप्तशृंगी गडावर देवीचे दर्शन घेत देवळा, सटाणा, मालेगाव सभा घेत पहाटे 3 वाजता नांदगावला त्यांचे आगमन झाले. एकात्मता हुतात्मा चौक मध्ये त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी जरांगे पाटलांची वाट बघत असलेल्या नागरिकांमधील एका व्यक्तीला चक्कर येऊन खाली पडल्याने हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झाला. चक्कर येऊन पडल्यानंतर तात्काळ त्या व्यक्तीला नांदगाव येथे रुग्णालयात नेले असता तपासणीनंतर त्यांना मृत्यू घोषित केले गेले. जरांगे पाटलांच्या स्वागतावेळी उबाठा गटाचे शिवसेना जिल्हा अध्यक्ष गणेश धात्रक यांनी जरांगे पाटलांना झालेल्या घटनांची माहिती दिली. निधन झालेल्या मराठा समाजाच्या व्यक्तीला रुग्णालयात जाऊन त्याचा मृतदेहास भेट देऊन अंतिम दर्शन घेण्यास बोलून दाखवले. त्वरित गणेश धात्रकांच्या वाहनामध्ये बसून जरांगे पाटील रुग्णालयात गेले. मृत्यू झालेल्या व्यक्तीचे अंतिम दर्शन घेत मृत्यू झालेल्या व्यक्तीला मदत करा असे विनंतीपूर्वक सांगितले. धात्रकांनी त्वरित मदत करण्यासाठी स्वीकार केला. यानंतर जरांगे पाटील नांदगाव येथील सभेसाठी रवाना झाले.